लोकांना थोडीशी शंका निर्माण झाली आणि म्हणून त्यावेळेला अतुल शेट्टी सांगितलं की मध्यंतरी थोडासा कालावधी असा गेला की गेल्या दोन वर्षापूर्वी जसं शिवनेरी विकास परिसरामधून कुसूरला कामं झाली आणि त्यावेळेला सगळ्यांनी निर्णय घेतला, आमदार साहेबांनी निर्णय घेतला की किल्ला ज्या गावामध्ये आहे त्या गावाची सर्व कामं एका वेळेला झाली पाहिजे आणि म्हणून भरघोस निधी त्या ठिकाणी दिला. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये या गावामध्ये कार्यक्रम होता असं अतुल शेट्टी सांगितले होते की या वर्षाच्या शिवनेरी विकास परिसराच्या निधीमध्ये इनेरची सगळी कामं घ्यायची आणि सगळे आपण प्रस्ताव बनवले. अगदी या चौकापासून जाणारा रस्ता तो सगळा गावाला राहून कॉन्क्रिटीकरणाचा मारायचा आणि आपलं काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे त्यापुरता सुद्धा चौक स्मशानभूमीपर्यंत जवळजवळ सव्वा कोट दीड कोटीचं काम, बाकीच्या रस्त्यांची कामं त्यामध्ये समाविष्ट केली होती. परंतु तो काय निधी त्यावेळेला कोरोनाचा काळ संपला संपला निधी मंजूर झाला नाही आणि म्हणून आता नव्यानं जी काही कामं बाकी होती त्याला तो निधी आमदार साहेबांच्या प्रयत्नातून मिळालेला आहे. विठ्ठलवाडी गाव विभक्त झालं आणि आपण यापूर्वी प्रयत्न करत असताना येणाऱ्या गावामध्ये निधी मिळत असताना सगळीकडे तो निधी मिळाला पाहिजे म्हणून विठ्ठलवाडीवर सुद्धा आता आपण तीन कामं त्या ठिकाणी मंजूर झाली आणि मुक्ताबाईचा रस्ता सुद्धा त्या कामामध्ये समाविष्ट केलेला. पहिलं ठाकरवाडीचा रस्ता पूर्ण झालेला, कारण जी यादी आता आपण बघितली यापूर्वीच्या कालावधीमध्ये ज्या वेळेला अजितदादा निसर्ग चक्रीवादळाचं पाहणी करण्याकरता आली त्यावेळेला एकाच गावामध्ये केळीची पाणी याच गावामध्ये, आंबा नुकसानाची पाणी याच गावामध्ये, जे तालुक्यामध्ये नुकसान झालं सर्व एकाच गावामध्ये बघायचा म्हणून अतुल शेट्टी आणि प्रशासनाने तो निर्णय घेतला. मग कोणाचं घर बुडून गेलं ते सुद्धा त्या ठिकाणी पाणीचा कार्यक्रम या येणाऱ्या गावामध्ये झाला. आणि आनंदाची बाब म्हणजे आपण रस्ता मार्ग तो हायस्कूलून जाताना पुलावर त्या ठिकाणी थांबलो आणि त्या पुलाला एक कोटी रुपयाचा निधी की जी मान्यता कलेक्टरच्या हातामध्ये होती आणि कुठेही तिकडे वर मंत्रालयात जावं लागलं नाही, तो निधी त्या ठिकाणी मंजूर झाला आणि एक वर्षामध्ये त्या पुलाचं काम पूर्ण झाल्याचं आपण सर्वांनी त्या ठिकाणी बघितलं. नंतरच्या कालावधीमध्ये पीव्ही बॉक्स बसवायचं, दत्त मंदिराला आपण गणपती विसर्जनाचा घाटी तिथं सुद्धा अपूर्ण काम होतं, ते काम आपण पूर्ण केलं. त्यांची दत्त मंदिराच्या लोकांची आमदार साहेब अपेक्षा आहे की पलीकडं खड्डा आहे तो खड्डा भरून जेणेकरून एक लेवल जर झाली तर सावर सार्वजनिक जे कार्यक्रम त्या आपण करतो, एखादं मंगल कार्यालयाच्या ऐवजी कोणाचं जर लग्न असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तो कार्यक्रम करता येऊ शकेल अशा प्रकारची परिस्थिती तिथं आहे. नव्यानं आपण जी कामं सुचवणार आहोत त्यामध्ये त्या ठिकाणी निश्चित प्रकारे तोही प्रयत्न आपल्याला करावा लागेल. परंतु हे सर्व रस्ता होत असताना खास करून बोरवलला जाणारा रस्ता आहे त्या ठिकाणी काही काम आता झालंय आमदार साहेब, आणि उर्वरित काम त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. तेव्हा त्या रस्त्यासाठी सुद्धा निश्चित प्रकारे पत्र ग्रामपंचायत आमचे सरपंच साहेब तुम्हाला देतील. परंतु आता थोडे दिवस राहिले, कदाचित आठ दहा दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आणि म्हणून हे काम हे भूमिपूजनाचे कार्यक्रम नाही म्हटलं तर थोडीशी घाईमध्ये उरकावे लागतात, प्रत्येक गावामध्ये जावं लागणार आहे. ती कामं त्या ठिकाणी करत असताना लोकांच्या समस्या जाणून घेऊन ती कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. ही सर्व कामं होतील, कारण बेनके साहेबांची आपलं कल्पना आहे की बेनके साहेबांच्या मामाचं गाव आणि म्हणून सातत्यानं वल्लभ शेठ बेनके कुठेही गेले तरी लोकांना सांगायचे की मला माझ्या मामाच्या गावाची कुठलीही काळजी नाही. यापूर्वीच्या कालावधीमध्ये ज्या ज्या वेळेला बेनके साहेबांना या तालुक्यात नेतृत्व करण्याची संधी मिळाली त्या त्या वेळेला निश्चित प्रकारे गावाचं त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं योगदान मतदान रूपानं त्या ठिकाणी राहिलेलं आहे. मागच्या वेळेला अतुल शेटला आमदार करताना सुद्धा आपण सर्व मंडळींनी कृपयानं त्या ठिकाणी अतुल शेटला त्या ठिकाणी निवडून देण्याचं काम केलेलं आहे. परंतु लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काही वेगळे विचार त्या निमित्तानं निर्माण झाले. आपण सर्व मंडळी शरद पवारांवर प्रेम करणारी, उद्धव ठाकरेंवर प्रेम करणारी, काही मंडळी त्या ठिकाणी भाजपची काही मंडळी या निमित्ताने या ठिकाणी सुद्धा आहेत. ही सर्व मंडळी त्याचबरोबर आशाताई बुचकेंवर सुद्धा प्रेम करणारी मंडळी आहे. ही सर्व जरी मंडळी असली तरी सुद्धा बेनके परिवाराचा आणि येणेरे गावचा असणारा ऋणानुबंधाचा संबंध हा त्या पूर्वीच्या कालावधीपासून आपण सर्वांनी जपण्याचं काम त्या निमित्तानं केलेलं आहे. माझी तर या निमित्तानं राजकीय हा एका व्यासपीठ नाही, परंतु हे सर्व होत असताना बेनके साहेबांना पवार साहेबांनी आठ वेळेला या परिवाराला त्या निमित्तानं संधी देत असताना निश्चित प्रकारे पवार साहेबांना असणारं यांचं प्रेम, तालुक्यात असणारं प्रेम, या सर्व प्रयत्नातून सर्व होत असताना अजून असं काही लोकांना वाटते की येणाऱ्या गावामध्ये काही वेगळं काही घडेल का, राजकीय विचार काही वेगळा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे का? आणि म्हणून सकाळी अतुल शेठ म्हटले की आपल्याला दातखिळवाडीला जायचे, काल्याला जायचे, तुम्हाला आलं पाहिजे. म्हटलं मी येतो, कारण आपण ज्या वेळेला आपला विचार मांडत असताना आपल्या मनामध्ये दुसरी कुठली शंका नसल्यामुळं जरी कोणी आपण वेगळा विचार त्या निमित्तानं केलेला असला तरी सुद्धा बेनके परिवाराला असणारं प्रेम आमचं कुठलंही कमी झालेलं नाही, अशा प्रकारची या गावची परिस्थिती आहे. आणि म्हणून कदाचित ह्या स्थित्यंतरामध्ये राजकारणाच्या येत्या आठ दहा आठ दहा दिवसाच्या कालामध्ये वेगळे चित्र सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतं. आणि म्हणून आमची तर विनंती राहील आमदार साहेब, कारण तिथं आम्हाला जर काही प्रयत्न करण्यासाठी तुम्ही जर जरी सांगितलं तरी आम्ही काही मंडळी सुद्धा त्या तो प्रयत्न करून तशा प्रकारची परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे करू. आणि जो काही दुरावा दुरावा म्हणता येणार नाही, परंतु जे काय आपले राजकीय विचार थोडेफार बाजूला गेलेले होते, आपण तर बरोबर आहोत. अजितदादांवर प्रेम करणारी मंडळी आहेत, शरद पवारांवर प्रेम करणारी मंडळी आहेत, वेगवेगळ्या विचारधारेला मानणारी सुद्धा सर्व मंडळी आहेत, परंतु तुमचा तुमचा आणि आमचा असणारा ऋणानुबंध तो कुठेही कमी होणार नाही अशा प्रकारची ग्वाही मी या या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी देत असताना.